नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि या दिवसांमध्ये आवर्जून लोणचं घालण्याचा घाट आपण घालतो. बरं, आपली खूप मनापासून इच्छा असते की जे लोणचं आपण जास्त प्रमाणात घातलेलं आहे ते छान वर्षभर टिकावं, मस्त मुरावं. तर इन जनरल कुठलंही लोणचं बनवताना काय काळजी घेतली पाहिजे यासाठीच्या दहा महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप नंबर एक ते म्हणजे लोणचं तुम्ही कसलंही बनवा, मग ते कैरीचं असो, मिरचीचं असो, आवळ्याचं असो, हे सगळे जिन्नस आहे ना स्वच्छ धुतले ना की ते सुती कापडाने कोरडे करून घ्यायचे आणि ते कोरडे केल्यावर पुन्हा त्याचा पाण्याशी संपर्क झाला नाही पाहिजे. पाण्याचा थोडा जरी अंश राहिला ना तरी लोणच्याला बुरशी लागण्याची प्रक्रिया लगेच सुरू होते. टिप नंबर दोन, आपल्याला आता ज्या बरणीमध्ये लोणचं मुरण्यासाठी ठेवायचं किंवा वर्षभरासाठी साठवणीसाठी ठेवायचं ती बरणी निर्जंतुक करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता जी बरणी तुम्हाला वापरायची आहे ती बरणी स्वच्छ धुवून घ्या. निर्जंतुक बरणी निर्जंतुक करायची असेल तर ती वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. सगळ्यात पहिली मेथड, स्वच्छ धुवून घ्या आणि काही कापड वगैरे त्याला नका लावू, कडकडीत उन्हामध्ये ती एक दिवस ठेवून द्या. दुसरी म्हणजे एक पारंपरिक काही पद्धती आहेत त्या मी तुम्हाला सांगते. दुसरी म्हणजे तव्यामध्ये एक चमचाभर हिंग घाला आणि ते धूर येईपर्यंत ते हिंग गरम करा. आता हा धूर येत असतानाच त्यावर ज्या बरणीमध्ये लोणचं मुरण्यासाठी ठेवायचं ती बरणी त्यावर उपडी करून ठेवायची. गरम सरफेसवर टच करायची गरज नाही, नाहीतर ती तडकेल. वरचेवर ती त्या तो धूर त्या बरणीला छान कोट झाला पाहिजे, म्हणजे ती बरणी छान निर्जंतुक होते. आणि तिसरी आणखी एक स्टेप आहे ज्याने तुम्ही बरणी छान कोट करू शकता किंवा निर्जंतुक करू शकता, ती म्हणजे बरणीला एक तेलाचा लेअर द्यायचा आणि त्यावर एक थोडासा मिठाचा लेअर द्यायचा, यानेही बरणी छान निर्जंतुक बनते. लोणचं आता तुम्हाला दीर्घकाळ जर ठेवायचं असेल, म्हणजे वर्षभराचं करणार असाल तर ते कशात स्टोअर करायचं? शक्यतो आहे ना मातीचा माठ घ्यायचा किंवा अशी छानपैकी चिनी मातीची बरणी घ्यायची. काय होतं, हाय हीट असेल किंवा उच्च तापमान असेल ना तर बाकी तुम्ही कुठली भांडी घ्या, काचेची बरणी घ्या किंवा स्टीलचं जार घ्या, त्यामध्ये उच्च तापमानाचा इफेक्ट होतो. पण चिनी मातीवर, चिनी मातीच्या बरणीवर तुम्ही कितीही उन्हाळा असू दे त्याच्या आउटर सरफेसला टच करून बघा, छान थंडगार राहतो आणि उच्च तापमानाचा त्यावर कमीत कमी परिणाम होतो किंवा इम्पॅक्ट होतो. त्यामुळे आतल्या लोणच्याचं तापमान एकसारखं राहावं आणि खूप फसफसू नये, उच्च तापमानामुळे किंवा हाय टेम्परेचरमुळे. त्यासाठी चिनी मातीच्या बरणीचा वापर केलेला कधीही उत्तम. टीप नंबर चार आणि महत्त्वाची, ज्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही लोणचं साठवताय त्यावर झाकण लावलं ना की दादरा बांधायचा. यामुळे काय होतं ना, दादरा बांधल्यामुळे बाहेरच्या हवेचा संपर्क टाळला जातो बरणीशी आणि त्यामुळे पर्यायी हवेतले जे सूक्ष्मजीव किंवा सूक्ष्मजंतू असतात ते बरणीमध्ये आतमध्ये घुसण्यासाठी प्रतिकार किंवा प्रतिबंध निर्माण होतो. लोणचं बनवण्यासाठी आपण जे मीठ वापरतो की नाही, ते मीठ आहे ना हलकंसं भाजून घ्यावं. त्याचा रंग बदलेपर्यंत ते भाजण्याची गरज नाही. पण मीठ भाजून घेतल्यामुळे काय होतं, मिठामध्ये ना अंगभूत पाणी असतं, भाजल्यामुळे त्यात जो काही पाण्याचा अंश आहे तो निघून जातो आणि जेव्हा लोणचं मुरतं ना त्यामुळे म्हणजे ते मिठातलंच पाणी त्यात शिरून शिरकाव होऊन ते लोणचं खराब होत नाही आणि मीठही छान निर्जंतुक होतं आणि पर्यायाने लोणचंही आपलं दीर्घकाळ टिकतं. कुठलंही लोणचं असो, कैरीचं असो किंवा मिरचीचं असो, आवळ्याचं असो, त्या फोडींना आहे ना मीठ चोळल्यामुळे काय होतं, त्यात आहे ना एक सूक्ष्मजीवाणूंची जी वाढ होते ना, एकतर अँटीसेप्टिक अँटीबायोटिक आहे हळद, सगळ्यांना माहिती आहे, पण हळदीमुळे मेन म्हणजे त्यात जीवाणूंची वाढ व्हायला प्रतिबंध निर्माण होतं. त्यामुळे आवर्जून कुठलंही लोणचं घालताना जे तुम्हाला दीर्घकाळ टिकवायचं आहे त्यामध्ये हळदीचा वापर आवर्जून करा. तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो की अख्खी मोहरी सालासकट का नाही वापरायची? तर काय होतं ना, एकतर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, मोहरीची जी डाळ असते ना ती सूक्ष्मजीवांच्या वाढीला प्रतिबंध करते. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण ते आहे, लोणच्यामध्ये, कुठल्याही लोणच्यामध्ये मोहरीची डाळ वापरतात. आता जी साल असते ती हलकीशी चवीला कडवट असते आणि थोडा त्याचा रंगही वेगळा असतो. त्या सालीचा कडवटपणा त्या लोणच्यामध्ये मुरू नये हे एकमेव कारण आहे की मोहरी सालासकट न वापरता त्याचं फोलफट आहे ते काढून त्याची जी डाळ आहे ती वापरली जाते. टीप नंबर आठ, ते म्हणजे लोणचं करताना मेथ्यांचा आपण आवर्जून वापर करतो. मेथ्या लोणच्यामध्ये घालण्यापूर्वी किंवा लोणच्याचा मसाला बनवण्यापूर्वी ना एकतर तेलामध्ये तळून घ्या कुरकुरीत किंवा मग छान भाजून घ्या, पण ओव्हरकुक नका करू की काळपट रंग येईल. तेलात भाजल्यामुळे किंवा तळल्यामुळे काय होतं ना की जो मसाला करतो ना तो मसाला जेव्हा लोणच्यामध्ये मुरण्यासाठी घालतो ना तेव्हा ती मेथीचे दाणे बुळबुळीत होत नाही. करून बघा, जर मेथी न भाजता तुम्ही त्याची भरड करून घातली ना तर त्या मेथी दाण्यांचा बुळबुळीतपणा त्या लोणच्यामध्ये उतरतो आणि लोणचंही टिकण्यासाठी प्रतिबंध करतं. त्यामुळे मेथी कायम मेथी दाणे हलकेसे ड्राय रोस्ट करून किंवा तळून मग त्याची भरड करून लोणच्यामध्ये घालावी. लोणचं दीर्घकाळ टिकण्यासाठी ना लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर त्यावर एक तेलाचा थर लावावा. तेलाचा थर लावल्यामुळे काय होतं, बाहेरच्या हवेचा आतल्या लोणच्याच्या फोडींशी सरळ डायरेक्ट संबंध येत नाही आणि त्यामुळे त्याला बुरशी लागत नाही किंवा जाळी लागत नाही आणि लोणचं खराब होत नाही. आणि कुठलंही लोणचं बनवताना त्यामध्ये तेल घालताना तेल उच्च तापमानावर गरम करून घ्यावं. गरम केल्यामुळे ते तेलही निर्जंतुक होतं. गॅस बंद करून पूर्ण तेल थंड करून मगच ते घालायचं. गरम गरम तेलाचा लोणच्यामध्ये कधीच वापर करायचा नाही. काय होतं ना, त्या तेलाच्या वाफेमुळे त्या फोडींना पाणी सुटतं आणि मग त्या फोडी मऊ पडतात, लिबलिबीत पडून जातात आणि लोणचं पण खूप दिवस टिकत नाही. तर या साधारण दहा टिप्स आहेत. कुठल्याही प्रकारचं तुम्ही लोणचं करा, या दहा टिप्स कायम लक्षात ठेवा, ज्यामुळे तुम्ही परत माझ्याकडे तक्रार करायला येणार नाही की आमचं लोणचं टिकत नाही, त्याला बुरशी लागते. या दहा स्टेप्स तुम्ही छान फॉलो केल्या ना, कधीच गॅरंटेड तुमच्या लोणच्याला बुरशी लागणार नाही. लोणचं छान वर्ष दोन वर्ष मुरेल आणि टिकेल. पुन्हा भेटूयात अशाच छान छान टिप्ससोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.